आज आपण एक असा विषय घेणार आहोत जो सध्या खूप लोकांच्या मनात आहे. गाडी घ्यायची तर ई व्ही घ्यायची की सी एन जी? आजच्या काळात इंधन दर सतत वाढत आहेत आणि पर्यावरणपूरक पर्याय हे भरपूर प्रमाणात शोधले जात असल्यामुळं बऱ्याच लोकांचा कल आता पारंपरिक पेट्रोल किंवा डिझेलऐवजी सी एन जी किंवा इलेक्ट्रिक व्हेकल्सकडे वाढताना आपल्याला दिसतोय. पण यामध्ये कोणता पर्याय तुमच्यासाठी योग्य आहे हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे. आपण जर सुरुवात केली तर सी एन जी गाडी खरेदी करताना सुरुवातीचा खर्च तुलनेत कमी असतो. फॉर एक्झाम्पल, उदाहरण जर द्यायचं झालं तर टाटाची टियागो सी एन जी गाडीची किंमत ही सुमारे साडेसहा लाखांच्या आसपास आहे आणि तीच जर तुम्ही इलेक्ट्रिक व्हॅरियंटमध्ये बघायला गेला तर टाटा टियागो ई व्ही ही जवळपास साडेआठ लाखांच्या वरती जाते. म्हणजे इलेक्ट्रिक गाडीचं जी कॉस्ट आहे, इनिशियल इन्व्हेस्टमेंट कॉस्ट जी आहे ती as compare to C N G ही थोडीशी आपल्याला लाख ते अडीच लाख याच्यामध्ये वाढतानाच दिसते. इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये मेंटेनन्स कमी असतो, कारण त्याच्यामध्ये engine oil, gear box, clutch असं काहीच नाही आहे. क्लीन आणि झिरो इमिशन टेक्नॉलॉजीवरती चालणारी ही इलेक्ट्रिक गाडी आहे, जिचं फक्त प्रायमरी इनपुट आहे बॅटरी आणि तिचा पॉवर सप्लाय. सी एन जी गाडीमध्ये जर तुम्ही बघायला गेला तर सी एन जी गाडी ही पारंपरिक स्ट्रक्चरवरतीच चालते आणि त्या त्याच्यामध्ये तिचं सर्व्हिसिंग येतं, तिचे पार्ट्स येतात, मेकॅनिकल गोष्टी सगळ्या आल्या, जसं की क्लच आले, ॲक्सिलेटर आले, गिअर बॉक्स आला, गिअर आला, या सर्व नॉर्मल मेकॅनिकल ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी या सी एन जी गाड्यांमध्ये देखील आपल्याला बघायला मिळतात. आता याच्यामध्ये एक गोष्ट सी एन जीच्या बाजून आपल्याला थोडीशी प्लस किंवा एक प्लस पॉईंट म्हणावा लागेल की याच्यामध्ये कंप्लीट मेकॅनिकल स्ट्रक्चर असल्यामुळं तुम्ही अगदी गावाच्या ठिकाणी जावा किंवा अगदी शहराच्या ठिकाणी जावा, तुम्हाला याच्यावरती काम करणारे मेकॅनिक हे इझिली अवेलेबल होताना दिसतील. पण हेच जर तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकल घेऊन एखाद्या ग्रामीण भागामध्ये गेलाय तर तिथं तुम्हाला भरपूर सारे प्रॉब्लेम हे फेस करावे लागू शकतात. याच्यानंतर अजून एक गोष्ट याच्यामध्ये येते की कोणतीही तुम्ही जर का गोष्ट घेतली, भले हे गाड्यांविषयीच नाही, आत्ता जे तंत्रज्ञान किंवा टेक्नॉलॉजी जी विकसित होत आहे याचे प्रॉज आहेत आणि कॉन्स देखील आहेत. सी एन जीमध्ये काही लिमिटेशन्स आहेत, तर त्याच्यामधली सगळ्यात पहिली लिमिटेशन्स काय हे आपण बघूयात. सी एन जी गाड्यांमध्ये सिलेंडर असल्यामुळं गाडीचा जो बूट स्पेस आहे हा आपल्याला कमी झालेला दिसतो. अजून एक याच्यामध्ये मोठा प्रॉब्लेम आहे की सी एन जी पंपांची जी अवेलेबिलिटी आहे ती फारच मर्यादित आहे. तुम्ही अगदी शहराच्या ठिकाणी जरी गेलात, तुम्हाला पंप जरी जास्त बघायला मिळाले तर त्या पंपांवरती लांबच्या लांब लागलेल्या रांगा बघायला मिळतात. आणि तुम्ही ग्रामीण रुरल महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही असाल तर इथं तुम्हाला सी एन जी पंप मिळणंच हा एक मोठा तुमच्यासाठी पडलेलं कोडं असतं. आता हे सी एन जीची जशी ही एक पडती बाजू आहे, तशीच इलेक्ट्रिक व्हेकलची सुद्धा सिमिलर आहे. तुम्ही जर का इलेक्ट्रिक व्हेकल घेऊन लाँग डेस्टिनेशनला जाणार असाल तर तुमचं सगळ्यात मोठं लिमिटेशन्स आहे की तुमची गाडी जाणार किती किलोमीटरपर्यंत आहे. समजा तुम्ही जर का नाईंटी पर्सेंट पॉवर युटिलाइज केले आणि दहा टक्केच फक्त रिमेनिंग राहिले आणि तुम्हाला पुन्हा रि रिचार्ज करायची आहे तुमची गाडी, तर तुम्हाला चार्जिंग स्टेशन किती उपलब्ध आहेत हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तुम्ही एखाद्या घरामध्ये किंवा तुमच्या स्वतःच्या घरात देखील तुम्ही गाडी चार्ज करत असाल तर त्याची चार्जिंग कंप्लीट होण्याच्या सायकलला जवळपास चौदा ते पंधरा तास लागतात. आणि तुम्ही हाय पॉवर चार्जिंग स्टेशनवरती जर गेलात तर जरी ती लवकर चार्ज होत असेल तरी भरपूर भारतातली अशी बरीच ठिकाणं आहेत, अगदी शहरी शहरी ठिकाणं देखील आहेत जिथं अजूनही हे सुपर चार्जर्स हे इन्स्टॉल झालेले नाही आहेत. आणि तुम्ही जर का गाडी लांबच्या ठिकाणी घेऊन जाणार असाल एखाद्या ग्रामीण भागामध्ये, तिथं तर तुम्हाला सगळ्यात मोठा प्रश्न हाच असणार आहे की गाडी तुम्हाला नेमकी चार्ज तुम्ही कुठं करू शकता, आणि जर लाईट असेल तर तुम्ही तुमची गाडी चार्ज करू शकता. तर हा देखील एक सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे इलेक्ट्रिक व्हेकल्ससाठी. दोन्ही गोष्टी आपण बघितल्या, सी एन जीमध्ये त्याचे त्याचे ड्रॉबॅक्स आहेत, ई व्हीमध्ये त्याचे ड्रॉबॅक्स आहेत. फक्त नीट अँड क्लीन तुम्हाला जर का एनर्जी यूज करायची असेल, युटिलाइज करायची असेल तर ई व्ही खरोखर एक बेस्ट ऑप्शन आहे, कारण त्याच्यामध्ये झिरो इमिशन आहेत. सरकारनं आता बऱ्याच साऱ्या सबसिडीच्या ऑफर्स देखील काढलेल्या आहेत ज्या तुम्ही इलेक्ट्रिक व्हेकल खरेदी केल्यानंतर त्याच्यावरती मिळतात. अगदी सी एन जी गाड्या जरी तुम्ही घेतल्या तर त्याच्यावरती देखील सबसिडी सरकार सध्या देते. तर या देखील दोन्ही गाड्यांसाठी जमेच्या बाजू आहेत. तर मंडळी, आता आपण आपल्या प्रश्नावरती येऊया. थोड्याशा टेक्निकल गोष्टी मी तुम्हाला सांगून झाल्या, जे कॉमन होत्या, म्हणजे असं काही फार मोठं टेक्निकल आपण ॲनालिसिस केलेलं नाही आहे, जे कॉमन प्रश्न पडतात तेच मी तुम्हाला सांगितलेत. तर आता आपण आपल्या टॉपिककडे येऊयात परत एकदा आणि आपण विचार करूया किंवा याच्यावरती एक कन्क्लुजनवरती येऊयात की गाडी घेताना घ्यायची नेमकी कोणती, इलेक्ट्रिक की सी एन जी. आता याच्यामध्ये तुम्हाला पर्याय कुठला निवडायचा आहे, तर आपण आता मी थोडंसं तुम्हाला हेल्प करायचा प्रयत्न करतो. जर तुम्ही सिटीमध्ये राहत असाल, तुम्ही सिटीमध्ये गाडी चालवणार असाल आणि तुम्ही चा उत्तम प्रकारे चार्जिंगची सोय करू शकताय तर ई व्ही तुमच्यासाठी एकदम बेस्ट, फ्युचर रेडी आणि कमी टेन्शनचा पर्याय आहे. पण जर तुमचं बजेट थोडं लिमिटेड आहे किंवा तुम्हाला इन्स्टंटली सगळ्या गोष्टी पाहिजे असतील किंवा तुमचं रनिंग देखील जास्त आहे तर या केसमध्ये तुम्ही सी एन जी गाड्यांकडे जाऊ शकता. बट अगेन एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे की तुम्ही जेव्हा सी एन जीला शिफ्ट होताय तेव्हा तुम्हाला लांबच्या लांब लागलेल्या रांगांमध्ये सी एन जी रिफिल करायला मात्र थांबावं लागणार आहे. एवढा एकच ड्रॉबॅक इथं आहे. बाकी सी एन जी गाडी ही तुम्ही लाँग रूटला पण तेवढ्याच इफिशियन्सीनं वापरू शकता जेवढी तुम्ही शॉर्ट रूटला वापरू शकता. तुम्ही अगदी ऑफिसला तुम्ही जाताय किंवा सिटी लेवलला फिरताय तेव्हा देखील सी एन जी गाडी अफोर्डेबल आहे आणि लाँग रूटला जरी तुम्ही जात असाल in that case Also तुम्हाला C N G गाडी ही बेस्ट ऑप्शन आहे. पण तुम्ही जर का फ्युचर रिअलिस्टिक अशा दृष्टीने विचार करत असाल तर E V is the best option, कारण एकदम क्लीन गाडी चालते आपली, त्याच्यामध्ये कोणतेही वियर नाही आहेत, टियर नाही आहेत. एकच मेजर तुम्हाला खर्च करावा लागतो, तो देखील सहा ते सात वर्षानंतर, आणि तो फक्त बॅटरीवरचा आहे. बाकी गाड्यांमध्ये सहसा काय प्रॉब्लेम आलेले अजून तरी आपण बघितलेले नाही आहेत. त्यामुळं इलेक्ट्रिक गाडी देखील तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आता आपण व्हिडिओच्या शेवटला येऊया. फक्त मायलेजच नाही तर कन्व्हिनियन्स, सर्व्हिस, युजेस, तुमचा जो युसेज आहे तो, तुमचा ड्रायव्हिंग पॅटर्न आणि फ्युचर प्लॅनिंग या सगळ्या गोष्टींचा सखोल विचार करूनच निर्णय घ्या. कारण ई व्ही हे नक्कीच आपलं भविष्य आहे, पण C N G देखील सध्या एक स्ट्रॉंग आणि अफोर्डेबल असा ब्रिज आहे. आणि गाडी घेणं हे फक्त एक डिसिजन नाही आहे, तर तो एक लाँग टर्म स्वतःच आपण केलेली एक इन्व्हेस्टमेंट आहे आपल्या स्वतःच्या कम्फर्ट किंवा आपल्या स्वतःच्या एका कमिटमेंटसाठी. त्यामुळं कंप्लीट ॲनालिसिस करा, संपूर्ण माहिती घ्या आणि then only तुम्ही कार परचेस करा, भले ती ई व्ही असो किंवा ती C N G असो. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या व्हिडिओजमधून माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे अजून काही सजेशन्स असतील किंवा अजून कोणत्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ बनवू शकतो हे खाली कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.